मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राजाध्यक्ष कुटुंब आता डान्ससाठी स्टेजवर उतरलेलं असतं. त्यांना पूर्णपणे वर्तक कुटुंबाला टशन द्यायची असते, म्हणूनच ते स्टेजवर येतात. आता सुरुवातीला सगळ्या लेडीज या स्टेजवर उतरतात आणि त्यानंतर सुरुवातीला त्या साजिरी गोजिरी जोडी आहे ये जबर या गाण्यावरती डान्स करायला सुरुवात करतात. तिथे वृंदा, सुधा, भिंगरी त्याचप्रमाणे शलाका देखील असतात आणि त्यांना असं डान्स करताना पाहून सार्थक आणि आनंदी यांना खूपच मजा येत असते. त्याचप्रमाणे बाकीच्या सगळ्यांनाही मजा येत असते. तर स्टेजवर केदारसाठी शलाका, नंतर सुधासाठी अरविंद, त्याचप्रमाणे भिंगरी, वृंदा आणि आदर्श, आकांक्षा असे सगळेजण जोडीने डान्स करायला सुरुवात करतात आणि त्यांचा डान्स पाहून तर इथे आता सार्थक जोरजोरात शिट्या वाजवायला लागतो. आदर्श, आकांक्षा हेही मस्त डान्स करत असतात. त्यानंतर इथे शलाका, केदार पण एक वेगळाच माहोल तयार करत असतात. नंतर मध्येच वृंदा आणि भिंगरी दोघी एकमेकांचा हात धरून गोल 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 फिरून डान्स करायला लागतात. तर हे सगळं पाहून रेश्माला देखील मजा येत असते. वृंदाचा डान्स पाहून रेश्माला हसायलाच येत असतं. सगळेजण आता आपापल्या परीने उत्तम डान्स करून सार्थक आनंदीला खुश करण्याचा प्रयत्न करतात आणि संगीत सोहळ्यामध्ये जान आणण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू असतो. तेव्हा आता इथे सार्थक आनंदीला खुणवत असतो की आई बघ कशी डान्स करत आहे. त्यानंतर फायनली त्यांचा डान्स परफॉर्मन्स हा झालेला असतो आणि त्यांनी एक लास्टची मुमेंट दिलेली असते. त्यांना पाहून आनंदी सार्थक दोघेही टाळ्या वाजवायला लागतात. तर इथे अंशुमन हा फायनली स्वतःची दोरी कापून घेऊन हात सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. कसाबसा एक हात सुटलेला असतो आणि दुसरा हात तो रशीतून सोडवत असतो आणि हे करत असताना त्याला आता यश आलेलं असतं. त्यानंतर इथे आता बेनारे हे स्टेजवर येतात आणि त्याचबरोबर शकू ही गॉगल घालून स्टेजवर येते. तर ते दोघंही आता एका डान्सची सुरुवात करतात आणि पब्लिकला कळत नसतं की नेमकं यांचं बाबा काय चालू आहे. तर इथे आनंदीला खूप हसायला येत असतं. नंतर इथे आता छबीदार छबी मी तोऱ्यात उभी असं म्हणून रेश्मा आलेली असते. आता ते दोघंही बाजूला होतात आणि इथे रेश्मा ही स्टेजवर डान्सला सुरुवात करते. रेश्मा ही छबीदार छबी मी तोऱ्यात उभी फॉलो माझ्या इन्स्टाला करा असं काहीतरी गाणं तिच्याकडे सुरू असतं आणि तिचं गाणं पाहिल्यावरती आता इथे केदार हा हसायला लागतो आणि तिचा डान्स चालू झाल्यानंतर इथे सार्थक हा रागाने बघायला लागतो. ती सार्थककडेच बघून मुद्दाम डान्स करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र इथे सार्थक तिच्याकडे काहीच भाव देत नाही. सार्थक मान खाली घालून तिच्या डान्सकडे बघत देखील नसतो. एका एका पॉईंटला तो तिला असे लुक देत असतो की त्याला जसं काही पडलेलीच नाही आणि त्यानंतर तरीही मुद्दामच रेश्मा डान्स करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला इथे आता सुधा ही जोरजोरात टाळ्या वाजवत असते आणि वृंदा देखील टाळ्या वाजवत असते आणि सार्थक आनंदी देखील तिच्या डान्सचा एन्जॉय करतात आणि वृंदा मात्र मागूनच तिला अगदी छान छान असं खुणावत असते. तर फायनली अंशुमनचे हात इथे सुटलेले असतात आणि अंशुमनचे हात सुटल्यामुळे त्याला खूपच जास्त आनंद झालेला असतो. त्यानंतर इथे बेनारे आणि शकू दोघंही स्टेजवर येतात. त्याच वेळेला बेनारे म्हणतात की वा, काय मस्त डान्स परफॉर्मन्स झालेला आहे ना. तेव्हा शकू म्हणते की हो, आपण खरंच खूप छान डान्स केला. तेव्हा बेनारे म्हणतात की असं काय करतेस शकू, अगं रेश्मा मॅडम डान्स करून गेल्या ना. आता ती म्हणते की अरे हो, खरंच विसरले की मी, रेश्मा मॅडम खूप छान डान्स केला बरं का तुम्ही, अगदी आग लावून टाकली स्टेजला. असं म्हणून आता सगळेजण सगळेजण तिच्यासाठी टाळ्या वाजवतात. आणि आता लगेच पुढे शकू आणि बेनारे म्हणतात की आता सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्सेस झालेत बरं का, आता आपले सार्थक सर आणि आनंदीताई दोघांनाही स्टेजवर येण्याची मी विनंती करते. तेव्हा सार्थक उठतो आणि आनंदी आणि सार्थक दोघंही स्टेजवर यायला लागतात आणि सगळे म्हणतात की चला, आजचे प्रमुख पाहुणे म्हणजेच सार्थक आनंदी स्टेजवर येणार आहेत. त्याच वेळेला तिथे जोरात ढोलताशांचा मागून आवाज येतो म्हणून सगळेजण मागे पाहतात. तर सगळेजणांनी पाहिल्यावरती ते कोण होणार सुपरस्टार्समधले डान्सर्स आलेले असतात. एकीकडे फुलवा, समृद्धी आणि भाई अशी तिघंजणंही आलेले असतात. तर त्यांचा डान्स पाहून इथे सार्थकला आवरत नाही आणि तोही त्यांच्याबरोबर बेधुंद नाचू लागतो. आणि नंतर इथे समृद्धी आणि फुलवा दोघीजणही बाजूला उभी असतात. तर ढोलताशांच्या छान गजरामध्ये त्यांचे स्वागत झालेले असते आणि सगळेजण त्यांच्या डान्ससाठी टाळ्या वाजवत असतात. तर इथे त्यांना थिरकताना पाहून लीना आणि बाकीचे सगळेही त्यांच्याबरोबरच डान्स करू लागतात आणि शलाका सुद्धा त्याचप्रमाणे मागे वृंदा सगळीजणं मजा घेत असतात. त्याच वेळेला इथे आता सगळ्याजणांना फुलवा थांबायला सांगते आणि त्यानंतर सार्थक म्हणतो की वा वा, खरंच खूप मजा आली तुम्हाला इथे पाहून. तेव्हा आता फुलवा म्हणते की मग आमच्या सार्थक आनंदीचं लग्न आहे म्हटल्यावरती येणारच ना आम्ही लग्नाला, संगीतला तर आलंच पाहिजे. तेव्हा सार्थक हा त्या बाईला मिठी मारतो आणि म्हणतो खरंच खूप छान वाटलं की तुम्ही इथे आलात आमच्या कार्यक्रमाला. खरं तर हे घरगुतीच कार्यक्रम होता, पण तुम्ही आल्यामुळे अगदी एकदम हिरो टाईप एंट्री झाली आणि एकदम सेलिब्रिटी टाईप झाला ह्या परफॉर्मन्स सगळा. तेव्हा मग आता सार्थक त्यांना स्टेजवर घेऊन येतो आणि म्हणतो की आता तुमचा परफॉर्मन्स तर झालाच पाहिजे. आणि तेव्हा सार्थक आनंदीच्या म्हणण्यानुसार तिघेजणही डान्स करायला सुरुवात करतात. तर इथे ग साजनी या गाण्यावरती दोघंजण नाच करत असतात. आली ठुमकत रान लचकत मान मुरडत हिरव्या राणी या गाण्यावरती त्या तिघंजणही डान्सचा परफॉर्मन्स अगदी छान चालू असतो. समृद्धी, फुलवा त्याचप्रमाणे भाई तिघेजणही छान डान्स करत असतात फुल ग्रेसने. आता त्यांचा डान्स पाहिल्यावरती सगळेजण शिट्ट्या आणि टाळ्यांचा कडकडाट करतात आणि त्यांच्या डान्समुळे आता इथे वेगळीच रंगत आलेली असते. सार्थक आणि आनंदी त्यांच्यासाठी स्टेजवर जाऊन टाळ्या वाजवतात. तेव्हा आता सार्थक म्हणतो की खरंच खूप सुंदर डान्स झालेला आहे तुमचा. तेव्हा आता सार्थक हा त्याला विचारतो की मला पण डान्स शिकव ना असा. तेव्हा तो म्हणतो की डान्स तुला लग्नाच्या अगोदर मी शिकवला असता, आता तुला काय बायकोच्याच तालावर नाचावं लागेल. असं म्हटल्यावर सार्थक हसायला लागतो आणि त्यानंतर ते म्हणतात की चला आम्ही आता निघतो आणि ते निघालेले असतात. जाता जाता पुन्हा ढोलताशे वाजतात आणि ते तिथून निघून जातात. नंतर पुढे बेनारे आणि शकू म्हणतात.
आता सार्थक सर आणि आनंदीताईला सरप्राईज देण्यासाठी आणखी कोणीतरी येत आहे, स्पेशल व्यक्ती. बरं सांगा ती कोण आहे? त्याच वेळेला लगेच अण्णा म्हणतात की अरे आम्हाला माहिती नाही, तुम्ही दाखवा. असं म्हटल्यावर दीना आणि सानू दोघीजणी हसायला लागतात. त्याच वेळेला आता इथे पेनारे आणि शकू दोघांचंही स्वागत करते. ती म्हणते की जोरदार टाळ्याने स्वागत करूया अर्जुन सर आणि सायलीताई यांचं. आपल्याबरोबर आता अर्जुन सर आणि सायलीताई दोघांनाही शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा आता इथे अर्जुन सरांना शकू म्हणते की तुम्हाला असं जाऊन देणार नाही आम्ही. तेव्हा अर्जुन सर म्हणतात की हो नक्की जेवूनच जाऊ. तेव्हा सगळे हसायला लागतात. नंतर शकू बेनारे म्हणतात की नाही नाही, तुमचा पण डान्सचा परफॉर्मन्स झालाच पाहिजे. तेव्हा सगळेजण म्हणतात की हो हो बरोबर अर्जुन सायली असं म्हणून जोरजोरात त्यांना चिअरअप करायला लागतात आणि अण्णाही शिट्ट्या वाजवतात. त्याच वेळेला आता इथे अर्जुन सायली हे डान्स सादर करत असतात. दोघेजणही नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा या छान गाण्यावरती दोघेजणही डान्स करत असतात. आता त्यांचा डान्स पाहून आनंदी आणि सार्थक एकमेकांकडे बघायला लागतात आणि आनंदीला सार्थक जोरात धक्का मारतो. त्याच वेळेला ती अहो असं ओरडते आणि त्यानंतर मग सायली आणि अर्जुन हे दोघंही एकमेकांबरोबर डान्समध्ये अगदी गुंतलेले असतात. तू ही रे माझा मितवा या गाण्यावरती दोघंजणी अगदी डान्सचं सुंदर सादरीकरण करतात आणि त्याच गाण्यामध्ये आनंदी स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करू लागते आणि आनंदी आणि सार्थक यांना एकमेकांचे मैत्रीचे क्षण आठवतात आणि ते क्षण आठवल्यानंतर आनंदीच्या गालावर एक गोड स्माईल येते. त्याच वेळेला आता इथे सार्थकही तिच्याकडे बघून हसायला लागतो. रेश्मा ही त्यांचा डान्स बघत असते आणि ते मैत्रीतून प्रेमाचं रूपांतर असलेलं गाणं असतं, त्याच्यामुळे तिलाही सार्थकची आता आठवण येत असते. सार्थक माझ्याबरोबर असावा असं तिला वाटत असतं, पण मात्र असं काही होत नसतं, कारण सार्थक मात्र आनंदीबरोबर असतो आणि तो खुश असतो. याच्याकडे हिचं खूप लक्ष असतं आणि ती रागानेच आनंदीकडे बघत असते. त्याच वेळेला आता इथे आनंदी सार्थक म्हणतात की वा वा एक नंबर अर्जुन सायली, आणि दोघांच्या डान्सला आता फायनली एंड आलेला असतो आणि दोघांचाही डान्स आता पूर्ण झालेला असतो. त्याच वेळेला सगळेजण पब्लिक उठते आणि त्यांच्यासाठी जोरजोरात टाळ्या वाजवू लागते आणि त्यांच्या टाळ्या पाहून आनंदी आणि सार्थक यांनाही खूपच आनंद होतो आणि ते स्टेजवर जातात आणि स्टेजवर आल्यानंतर अर्जुनला आणि सायलीला दोघंही म्हणतात की खरंच खूप एकदम सुंदर परफॉर्मन्स दिलात तुम्ही, खरंच सायलीताई खरंच खूप छान. तेव्हा अर्जुन त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करून बुके देतो आणि सायली तिला गिफ्ट देते आणि सार्थक म्हणतो की याची काय गरज होती. तेव्हा ती म्हणते की नाही ठेवा. मग सार्थक म्हणतो काय म्हणतोयस अर्जुन भाई? तेव्हा अर्जुन त्याच्या खांद्यावर हात टाकत म्हणतो की हे बघ सार्थक, तुझं आता लग्न होत आहे बरोबर ना, आता फक्त एकच गोष्टीत लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे की सॉरी बोलायला शिक, लग्न होत आहे ना तुझं. त्याच वेळेला आता सार्थक त्याला म्हणतो की अच्छा म्हणजे तू रोज सॉरी बोलतोस वाटतं वहिनीला. असं म्हटल्यावर आता इथे सायली आणि अर्जुन दोघेजणही हसायला लागतात आणि आता आनंदी पण त्यांच्याकडे बघून हसत असते. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो की असं काही नाही यार, खरंच खूप मस्त आणि सुखाने संसार करा तुम्ही. तेव्हा सायली देखील त्यांना शुभेच्छा देत म्हणते की हो रिअली तुमचं खूप छान कपल आहे, आम्ही आता निघतो, उशीर होतोय. असं म्हणून आता सायली आणि अर्जुन निघतात.
ते निघत असताना सगळेजण त्यांच्यासाठी उभ्या राहतात आणि टाळ्या वाजवतात. तर इथे आनंदी आणि सार्थक दोघेजणी स्टेजवरच असतात. ते दोघे गेल्यानंतर आनंदी आणि सार्थक त्यांना बाय करत असतात. तर इथे पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सार्थक आणि आनंदी पब्लिक डिमांडवरती डान्स करायला तयार झालेली असते आणि शकू आणि बेनारे आनंदी सार्थकला स्टेजवर आता डान्स करायला सांगतात. त्याच वेळेला आनंदी आणि सार्थक गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना ह्या गाण्यावरती डान्स करायला लागतात. ती सार्थकचा असा ग्रेसफुल परफॉर्मन्स पाहून सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात. तर सगळ्यांचे लक्ष त्यांनी वेधलेले असते. सरसुखाची श्रावणी की नाचरा वळीवहा या गाण्यावरती दोघांचाही डान्स परफॉर्मन्स सुरू असतो. तर इकडे अंशुमन हा स्वतःचा पळ काढत असतो. तिकडून पळत असताना नेमका आदर्श तिकडे येतो आणि आदर्श त्याला धरतो. आदर्श त्याला धरतो आणि मागच्या बाजूने ढकलतो. तर तिकडे असलेल्या पोलवर तो जाऊन आदळतो. त्याचा मागचं डोकं आदळतं आणि डोकं आदळल्यामुळे त्याला लागतं. आता अंशुमनला आदर्श हा जोरात बुक्की मारायला जाणार असतो. तितक्यातच आता तिथल्या तिथे अंशुमन हा चक्कर आल्यासारखं करतो आणि पडतो. मग आता आदर्श त्याला बघून घाबरतो. नेमकं आता अंशुमनचं काय होणार आणि आदर्श हा त्याचे काय हाल करणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.